Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
खरं तर हे आकडे फार इंटरेस्टिंग आकडे आपल्याला बघायला मिळणार आहेत की जर इलेक्शन्स उद्या झाल्या महाराष्ट्रामध्ये किंवा लोकसभेच्या इलेक्शन जर झाल्या देशभरामध्ये तर कोणाला किती जागा मिळतील. तर एन डी एच्या जागा ज्या आहेत त्या तीनशे चोवीस होत आहेत आणि इंडियाच्या जागा ज्या आहेत त्या दोनशे आठ होत आहेत. इतरांच्या ज्या जागा आहेत त्या अकरा होत आहेत. म्हणजे खूप मोठा फरक जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. पण त्याही पलीकडे जर पक्षांचा विचार केला तर एन डी एला सेहेचाळीस टक्के मतं मिळत आहेत, इंडियाला मिळणारी मतं जी आहेत ती चाळीस पूर्णांक नऊ टक्के आहेत आणि इतरांना मिळणारी मतं जी आहेत ती बारा पूर्णांक चार टक्के इतकी मतं आहेत. म्हणजे इतका फरक पडतोय. आता याच्यामध्ये दोनशे चाळीसवर जी भाजप थांबलेली होती ती थेट दोनशे साठवर जाऊन पोहोचते. वीस जागांचा फायदा, चाळीस आणि वीस वीस जागांचा फायदा. म्हणजे म्हणजे मला असं वाटतं तर वर्ष होईल येत्या मेमध्ये एक दोन चार महिन्यामध्ये. पण ज्या पद्धतीनं जागा वाढल्यात, म्हणजे ज्या पद्धतीचा नुकसान दिसतंय ते नुकसान काँग्रेसला दिसत नाही आहे. इंटरेस्टिंगली काँग्रेसचं नुकसान काहीच दिसत नाही.
तितकंसं नाही दिसत आहे, एका दोन जागा.
म्हणजे सत्त्याण्णव जागा त्यांच्या येत आहेत आणि काय दोन त्यांचे अपक्ष त्यांना येऊन मिळाले म्हणजे नव्याण्णव, तर त्या तशाच दिसत आहेत.
हां,
आणि इतरांचं नुकसान मोठं आहे, इतरांचं नुकसान एकशे शहाऐंशी, म्हणजे इतर जे आहेत ते एकशे शहाऐंशी आहेत. त्याच्यामध्ये इंटरेस्टिंगली इतर जे आहेत ना त्याच्यामध्ये भाजपला भाजपसोबत असलेले म्हणजे समजा जे डी यू असेल किंवा चंद्रबाबू असतील तर त्यांचा पण काही फार फायदा झालेला त्याच्यामध्ये दिसत नाही आहे. भाजपचा वोट शेअर जो आहे तो चाळीस टक्के आहे, काँग्रेसचा वोट शेअर जो आहे तो वीस पूर्णांक आठ म्हणजे एकवीस टक्क्यापर्यंत आणि इतरांचा वोट शेअर जो आहे तो अडतीस टक्के. इतरांनी बरीच जागा जी आहे ती प्रादेशिक पक्षांनी घेतलेली बघायला मिळते. शैलेंद्र सर, आता शेवटचा हा भाग आहे की ज्या पद्धतीने वीस जागांचा फायदा, वोट चार टक्क्यां मतं वाढत आहेत, चार टक्के म्हणजे मोठा जंप आहे चार टक्क्यांचा, पण जागा वाढताना काही फार तितक्या मेजर जागा वाढतात असं दिसत नाही. आणि आत्ता जरी इलेक्शन झाल्या तरी भाजप स्वतः स्वतःच्या बळावरती दोनशे बहात्तरपर्यंत बहुमतापर्यंत पोहोचत नाहीये.
त्याची कारणं अनेक आहेत.
हम्म
त्याच्यामध्ये मुख्य कारण असं आहे की यू पीमध्ये योगी आदित्यनाथ आहेत सत्तेवर आणि तिथे अँटी इन्कम्बन्सी फेस करायला लागणार आहे.
हम्म हम्म
जसं आपण पाहिलं की पाच राज्यांमध्ये काँग्रेस जी वाढते आहे त्याच्यामध्ये जी दोन राज्य आहेत म्हणजे राजस्थान आहे, त्याच्यामध्ये बिहार आहे की इथे काँग्रेस वाढते, महाराष्ट्रात काँग्रेस वाढते असं आपण म्हणतो आपल्या सर्वेमध्ये.
हम्म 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 हो
आणि ते धोकादायक आहे. त्याचं कारण असं की भारतामध्ये यू पीच्या पाठोपाठ महाराष्ट्राच्या सीट आहेत अठ्ठेचाळीस, बंगालच्या बेचाळीस सीट आहेत, चाळीस बेचाळीस, बिहारमध्ये चाळीस सीट आहेत.
हम्म हम्म बर हम्म हम्म हम्म
तर ह्या बिहारमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, महाराष्ट्रात आणि राजस्थानमध्ये जर वाढत असेल काँग्रेस, कारण मध्य प्रदेशमध्ये वर्षानुवर्ष शिवराजसिंग चौहान होते आणि तिथे जर वाढते, राजस्थानमध्ये पंचवीसच्या पंचवीस जागा दोन निवडणुकीला काँग्रेस यांनी जिंकल्या होत्या भारतीय जनता पक्षाने.
हम्म हो हो हो
त्यामुळे जर राजस्थानमध्ये काँग्रेस वाढत असेल, बिहारमध्ये वाढत असेल आणि महाराष्ट्रात वाढत असेल तर ऑब्व्हियसली त्याचं रिफ्लेक्शन लोकसभा निवडणूक आत्ता झाली तर काय याच्यात पडतं आणि म्हणूनच महाराष्ट्रामध्ये जागा त्या प्रमाणात वाढताना दिसत नाहीत.
हो हम्म हम्म
आणि मला एकच फॅक्टर त्यातला वाटतो, जसं देशमुख सर म्हणाले ते अगदी बरोबर आहे की भारतीय जनता पक्षाचे जे काठावरचे किंवा उदासीन झालेले वोटर आहेत आणि त्याची खूप स्टार्क एक्झाम्पल्स आत्ताच्या लोकसभेला पण दिसली.
हम्म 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 हम्म
म्हणजे लोकसभेला बारामती मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवारांना खडकवासल्यामध्ये जी मतं पडली ती मागच्या इलेक्शनला रंजना कुल यांना पडलेल्या मतांपेक्षा चाळीस हजारांनी कमी होती.
हम्म हो हो
म्हणजे उमेदवार कोणाचा आहे? एन डी एचा आहे, पण अजित पवारांची बायको आहे.
हम्म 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 कांचन कुल यांना.
अजित पवारांना अजित पवारांना घेतलेलं आम्हाला पटलं नाही, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप मोदींनी केलेले असताना, असं भारतीय जनता पक्षाचा वोटर पुण्यातला म्हणत होता.
हम्म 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 हम्म
आम्हाला नाही आवडले, कसब्यामधली बाय इलेक्शन हारले तेव्हाही ते कारण होतं.
हम्म हम्म हम्म
कालांतराने सहा आठ महिने लागले फडणवीसांना लोकांना समजावून सांगायला की अजित पवारांना बरोबर घेतलं ही मजबुरी आहे, राजकारणातली मजबुरी आहे, ही परमनंट अरेंजमेंट नाही.
हम्म हम्म
तेव्हा लोक आले महायुतीच्या बाजूला.
हम्म हम्म
तर महाराष्ट्रामध्ये किंवा एकूण राज देशामध्ये जे देशमुख सर सांगतायत की भारतीय जनता पक्षाला त्यांचे उदासीन होणारे जे वोटर आहेत, कारण ते ज्ञानी लोक आहेत ना, त्यांना कळतं की मोदींना कळत नाही परराष्ट्र धोरण, त्यांना अर्थनीती कळते, निर्मला सीतारामन या चांगल्या अर्थमंत्री आहेत ते त्यांनाच कळतं, त्यांनाच हे कळतं Ajit Pawar फार भ्रष्टाचारी, त्यांना घेणं बरोबर नाही.
हम्म हम्म हम्म
तर हे भाजपच्याच वोटरला कळतं, ही भाजपची अडचण आहे.
हम्म हम्म
काँग्रेसचा वोटर असलं काहीही बोलत नाही, जे करतील ते योग्य असं म्हणतो.
हम्म हम्म
शरद पवारांचा वोटर शरद पवार काही चुकीचं करतील असं आयुष्यात झोपेतही मानणार नाही, पण तो अंधभक्त नाही आहे, काँग्रेसचा अंधभक्त नाही, अंधभक्त मोदींचा आहे, हा प्रॉब्लेम आहे.
हम्म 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 नाही, पण काँग्रेसचा वोटर नाही, तसं तसं जर मांडलं असतं तर मग शरद पवारांना अजित पवारांना मतच नव्हते पडायला पाहिजे. ते अंधभक्त आहेत की नाही हा प्रश्न आहे, ते पण अभ्यासू आहेत.
नाही नाही अजित पवारांनी त्यांची ताकद वाढवली आहे ना,
त्यांना त्यांना कळालं की आपल्याला नाही नाही त्यांना कळालं की आपला फायदा कुठं आहे.
नाही नाही मुळात मला
मला असं वाटतं की सर्वात जास्त अभ्यासू काँग्रेस आणि काय राष्ट्रवादीचे वोटर आहेत, त्यांना आपला फायदा लवकर कळतो राजकारणामध्ये. त्यामुळं काँग्रेसमधून स्विच झालेले नेते जे आहेत आणि त्यांच्या मागे जे स्विच झालेले त्यांचे कार्यकर्ते जे आहेत ते अधिक आहेत. भाजपचं कोणी स्विच झालेलं नाही आहे.
ते एकनाथ शिंदेच्या मागे झालेत ना, एकनाथ शिंदेच्याही मागे झालेत स्विच, हां
नाही नाही भाजप नाही नाही हा तेच ना एक्झॅक्टली. तर ते तो जो स्विच आहे तो त्यांना आपला फायदा अधिक कळालेला आहे. आणि दोन हजार चौदाचं जर उदाहरण बघितलं तर मला असं वाटतं की कुठलाच वोटर जो आहे तो अंधभक्त आहे असं म्हणायला काही जागा नाही आहे. कारण दोन हजार चौदाला तर चाळीस आणि पन्नासवर आणून ठेवली काँग्रेस, अख्खी अख्खी काँग्रेस.
आणि मुळात जर अंध मतदार सुद्धा एवढे कडवट अंधभक्त किंवा अंधभाट असते तर देशात सत्तांतरच झालं नसतं.
हम्म हम्म
कधीच झालं नसतं, बरोबर.
काँग्रेसचं एवढं एकतर्फी सत्ता होती जशी आता भाजपाची आहे, उलट विक्रमी बहुमत होतं जे भाजपाला अजूनही साध्य झालेलं नाही.
हम्म हम्म
आजच्या ह्याच्यातलं मला या आकड्यांमधलं ना की दोनशे चाळीसचे दोनशे साठ फक्त वीसची वाढ होणं देशभरात, आणि ऑपरेशन सिंदूर पुन्हा मगाशी
हम्म हम्म हम्म
जे ऐक साहिलनी सांगितलं, जे काही वेगळी माहिती दिली की राम मंदिर हा मुद्दा आता सुद्धा अपिलिंग जर ठरत
हम्म.
मोठा वाटतो.
असेल, याचा अर्थ बूस्टर दोन दोन डबल बूस्टर डोस नंतर सुद्धा जर फक्त वीस जागांचा आणि सर जर भारतीय जनता पार्टी अद्यापि स्पष्ट बहुमत मिळवण्याच्या परिस्थितीत पोहोचली नसेल, आणि हे त्यावेळेच आहे ज्यावेळी अजून बिहार बाकी आहे.
हम्म. पण तुम असं काय आहे की राम मंदिराचा फायदा जानेवारीत राम मंदिराचं म्हणजे हे झालं, पूजन झालं किंवा आपण लोकार्पण म्हणू ते झालं, आणि त्याचा फायदा मेमध्ये झाला नाही, पण त्याचा फायदा अजूनही ती लोक ती गोष्ट जी आहे ती लोकांच्या मनात ऑगस्टमध्ये दिसतीये. म्हणजे मतांमध्ये फायदा जो व्हायला पाहिजे होता राम मंदिराचा जो अपेक्षित होता तो झाला नाही. तिकडून ते दोनशे चाळीसवर येऊन अडकली गाडी. आता जो वीस वीस जागांचा फायदा जो दिसतोय तो वेगवेगळ्या कारणं, मग ऑपरेशन सिंदूर, मग राम मंदिर वगैरे वेगवेगळी कारणं, पण तसा राम मंदिराचा इम्पॅक्ट का नाही जाणवला?
नाही, मला असं वाटतं की हे उलट गंभीर आहे ना आणखी, कारण मुळात की तिसऱ्यांदा सत्तेत आल्यानंतर सुद्धा जर आधीच्या व्हर्जन टू वाल्या मोदी सरकारमधला एखादा मुद्दा आता सुद्धा मत त्या मतदारांच्या मनावर प्रभाव पाडणारा ठरत असेल तर अडचणीचं आहे.
हम्म हम्म हम्म
कारण त्याचं कारण असं की नवे मुद्दे पुढे येतात आहे, त्याचा ते झिरपत झिरपत मतदारांचे कुंपणावरचे जे मतदार आहेत त्यांची मतं जेव्हा प्रभावित करायला लागतील. आणि एक शब्द वारंवार जो आपण ऐकला यशवंतजींच्या तोंडी, यशवंत देशमुखांच्या, की त्यांनी सांगितलं नाराज म्हणजे रुसलेले मतदार.
हम्म हम्म
आता रुसलेले मतदार काँग्रेसकडे, विरोधकांकडे शिफ्ट झालेले नाहीत हे जरी असलं तरी कुंपणावरच्या मतदारांचं काय होऊ शकतं, ते बदलू शकतात त्यांच्या बाबतीत.
हम्म हम्म हम्म
कारण एक पुन्हा आणखी त्यातला मुद्दा असा आहे की मत मुख्यमंत्र्यांचे जे रँकिंग आपण पाहिलं अभिजित, तर त्यातलं तुमच्याही लक्षात आलं असेल ते की भारतीय जनता पार्टीची जिथं सत्ता आहे त्या टॉप टेनमध्ये त्या मुख्यमंत्र्यांचे नंबर आणि त्या मुख्यमंत्र्यांची संख्या तुम्ही पहा.
हम्म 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 हम्म
गंभीर परिस्थिती आहे. स्टॅलिनवर दिसतात तुम्हाला योगी आदित्यनाथ,
हम्म हम्म
रेवंत रेड्डी पण दिसतात, नितीश कुमार
नंतर आसामचे मुख्यमंत्री
हो
दिसतात,
हेमंत बिस्वा शर्मा, आणि त्यानंतर कोण आहे?
हो हम्म हम्म म्हणजे पहिले पाच जर आपण बघितलं तर योगी आदित्यनाथ एक आहेत, दोन ममता बॅनर्जी, तीन <coughs> चंद्रबाबू नायडू, चार नितीश कुमार, पाच एम के स्टॅलिन, सहा पिनाराई विजय विजयन, रेवंत रेड्डी, मोहन
अगदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विरोधी,
रेवंत रेड्डी, मोहन यादव,
यादव थेट आठ आठव्या क्रमांकाला मोहन यादव आहे,
हो
मोहन यादव तेच.
आणि मग हेमंत बिस्वा शर्मा आणि मग Devendra Fadnavis, म्हणजे शेवटच्या तळाला तीन आणि वरती एक असं आहे.
म्हणजे हो हो चार, दहा पैकी चार हा स्कोर फार चांगला म्हणता येत नाही.
हम्म
कारण शेवटी राज्यातलं नेतृत्वसुद्धा, एक तर काही राज्यांच्या निवडणुका पण येऊ घातलेल्या आहेत बिहारप्रमाणेच, आणि दुसरं म्हणजे लोकसभेचा मूड बदलण्यात सुद्धा शेवटी राज्याचे मुख्यमंत्री किती परिणाम घडवत असतात ते आपण आपल्या राज्यातच अनुभवलेलं आहे, ज्या पद्धतीने चमत्कारिक सर्व झालं ते.
हम्म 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 हम्म
त्यामुळे या सर्वेचं हे दिलासा देणारं आहे का भाजपासाठी? तर थोडंफार आहे, परंतु गंभीरतेनं सखोल विचार केला तर बूस्टर डोस नंतर सुद्धा जर अशा पद्धतीचं जनमत समोर येत असेल तर ते अलर्ट करणारं सुद्धा आहे असं मी म्हणेन.
हम्म. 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 मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली ना, आपण म्हणजे सगळ्या जरी जागांबद्दल बोलत असलो आपण म्हणजे देशभरातल्या, तरी दोन तीन मुद्द्यांचा उल्लेख करायला पाहिजे. समजा महाराष्ट्रामध्ये जर त्यांना बूस्टर मिळतोय, सतरा, आपल्याकडे सोळा जागा वाढतात ना, सोळा सतरा जागा आपल्याकडे जास्त, म्हणजे वीस पैकी सगळ्यात जास्त जागा कुठे वाढतात तर ते आपल्याकडे वाढतात.
महाराष्ट्रातच वाढतात.
तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची प्रकरणं समोर आली सरकार स्थापन झाल्यानंतर, म्हणजे ज्या पद्धतीची भांडणं तीन पक्षांमध्ये, तीन नाही ॲक्च्युली दोनच पक्षांमधली, म्हणजे अजितदादांनी तर सरेंडर झालेले आहेत ते जवळपास,
हां, नाही, आणि ते राजकीय शहाणपणाने वागतायत जास्त, सरेंडर झालं म्हणण्यापेक्षा
हां, तर ते ते सरेंडर झाले. पण ज्या पद्धतीनं Eknath SHinde आणि फडणवीस यांच्यामध्ये जवळपास अ अघोषित काय म्हणू आपण त्याला भांडण किंवा अलिखित किंवा कुठे स्पर्धा म्हणा ती दिसतीये, किंवा आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं आली, कुणी कोणाला मारताना दिसलं, कुणी म्हणजे हे जे सत्तेच्या सत्ता आल्यानंतरचं जे एक प्रकारचा उन्माद दिसला आणि इतकी प्रकरणं एकाच वेळेला बाहेर आली, किंवा मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर नजर ठेवली त्याच्यावर नजर ठेवली, म्हणजे बातम्या विरोधकांच्या आक्षेपाच्या झाल्याच नाहीत, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेवर आणि शिवसेनेने मुख्यमंत्र्यांवर जे केलं त्याच्याच बातम्या झाल्या, त्याचा परिणाम ह्याच्यामध्ये जास्त दिसतोय का मग?
स्पर्धा असं म्हणा. हो, निश्चितपणे. त्याचं कारण असं की नाही नाही य यशवंत देशमुख जे म्हणाले ना की भारतीय जनता पक्षाचं सरकार म्हणजे त्यांना कोरा चेक दिला आहे, पण सरकार काही तसं चाललं असं वाटत नाही आहे.
पण मग त्याचा फायदा पण दिसतोय, ते कसं काय, म्हणजे हे उलट आहे,
रोज की किटकिट किटकिट असं ते जे म्हणाले ते वेगवेगळ्या प्रकरणातनं होते. त्याचं कारण असं की बरोबर घेतलेले जे लोक आहेत, Ajit Pawar असतील किंवा Eknath SHinde असतील, त्यांच्याकडे तितके समर्थ नेते नाहीत आणि ज्यांना मंत्रिपदं मिळाली आहेत ते मंत्रिपद मिळाल्यानंतर तो आब राखून वागताना दिसत नाही आहेत. म्हणजे एकीकडे तोंड म्हणजे बोलण्याच्या पातळीवर, दुसरीकडे कृत्यांच्या पातळीवर. म्हणजे जर भ्रष्टाचार येत असतील, बेडरूममध्ये ठेवलेले उघडे पैसे येत असतील लोकांसमोर, नाही नाही जागा वाढतायत, त्या जागा ज्या वाढतायत त्या जागा वाढताना मतांची टक्केवारी जी वाढते ना ती मला इंटरेस्टिंग वाटते की लोकसभेत जर चार टक्के मतं वाढत असतील तर जागा याहीपेक्षा जास्ती वाढतील असं मला वाटतंय.
त्याच्यानंतर सुद्धा सोळा जागा वाढतायत, that that is interesting. हो, अच्छा, हम्म
आणि त्याचं कारण असं आहे की हा जो सगळा विचार आहे ना, ही जी प्रकरणं येत आहेत आणि पुन्हा पुन्हा तेच की लोकसभेला आणि विधानसभेला लोक वेगळा विचार करतात, हे लोक कसेही असोत, काही नालायक असोत, आम्हाला वरती मोदी हवेत.
हम्म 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 हम्म
तर हा जो विचार आहे म्हणजे डबल इंजिनचं सरकार ही एक वेगळी स्लोगन, पण मोदींच्या पुढे बघूनच ते हे मतं देतात ना, नाही तर कशाला दिलं.
हम्म हम्म हम्म
यांना जर विटले असते तर मतं देणारच नाहीत मोदींना.
हम्म बरोबर.
आणि पुन्हा जसं संविधानाचं नॅरेटिव्ह लोकसभेला चाललं ते दुसऱ्या वेळेला चालत नाही, तसं लाडकी बहीणचा विषय प्रत्येक वेळेला चालणार नाही.
हम्म हम्म
उलट आत्ता जे मतदार कमी झाले लाडकी बहीणमधले त्याचं नुकसान पण होणार आहे.
हम्म हम्म हो.
आणि तरी देखील लोकसभेला लोक जर म्हणत असतील आत्ताच्या या जो आपण जनमत चाचणी केली आहे त्यात की भाजपच्या जागा वाढतील आणि महाराष्ट्रात जास्ती वाढतील, तर ते हे तीन नेत्यांची ताकद एकीकडे, म्हणजे नेता म्हणून जी ताकद आहे त्यांची पकड आहे समाजावर ती, आणि दुसरीकडे अपोजिशनकडचे नेते दुर्बळ झालेत.
हम्म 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 हो. हम्म हम्म
म्हणजे शरद पवारांचं वय, उद्धव ठाकरे निष्प्रभ होताना दिसत आहेत, काँग्रेसकडे नेतृत्व राहिलेलं नाहीत. ह्या गोष्टी खूप ड्राईव्ह करतात जनतेला कुठेतरी.
पण पण <coughs> याच वेळेला भोईटे सर इंटरेस्टिंग गोष्ट मला जी काय वाटली ओव्हरऑल आकड्यांमध्ये, ज्या वेळेला आपल्याला एन डी ए तीनशे चोवीस, इंडिया दोनशे आठ, अदर्स अकरा. आणि हे ज्याला आकडे आपण आकड्यांमध्ये बघतोय त्यावेळेला बी जे पी दोनशे साठ आणि काँग्रेस सत्त्याण्णव. म्हणजे इंटरेस्टिंगली काँग्रेसचं कुठं देशभरामध्ये काँग्रेस हळूहळू जी मतं कमी होत आहेत ती इतरांची कमी होत आहेत, भाजप पण वाढते आणि काँग्रेस पण वाढते.
कन्सॉलिडेट करतायत.
नाही, आणि त्याचा अर्थ आणखी एक
हां,
आणि हां, याचा अर्थ काय?
अस याचा अर्थ आणखी एक असा गंभीर निघतो तो मित्र पक्षांसाठी, कारण लक्षात घ्या तिथं सुद्धा इतरांचं हे कमी झालेलं आहे, जागासुद्धा मतंसुद्धा. जे आपण महाराष्ट्राबद्दल सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यात बोललो की ठाकरे आणि पवार हे जे दोन लोकल ब्रँड आहेत, त्या लोकल ब्रँडसाठी सुद्धा हा इशारा आहे की त्यांनी जर वेळीच दक्षता घेतली नाही तर त्यांची मतं ही भारत भाजपासोबत असणाऱ्या मित त्यांच्या मित्रपक्षांकडे, तिकडच्या शिवसेना तिकडच्या राष्ट्रवादीकडे जाताना दिसतात आहे. जो फटका बसलेला आहे तो काँग्रेसचा का नाही दिसलाय? त्याचं कारणच आहे की या इतर पक्षांची, म्हणजे आता त्यांना छोटे पक्ष म्हटलं तरी चालेल, कारण प्रादेशिक पक्ष आहेत, त्यांच्या त्यांना फटका बसताना दिसतोय. आणि पुन्हा इथं की दोन टोकांमधलीच लढाई जी आपल्याला खरं तर लोकसभेला विधानसभेला दोन विचारांमध्ये वाटलेली की भाजपा काँग्रेस समर्थक, भाजपा समर्थक असे दोन सरळ सरळ विभागणी दिसलेली आपल्याला विधानसभेला सुद्धा दिसलेली. मात्र आता त्या पुढचा टप्पा सुरू झालाय की काय, या सर्वेतून जो सूर दिसतोय आपल्याला त्यातून असं वाटतंय की आता लोक सरळ सरळ विचार करतात आहे की Rahul Gandhi तिकडे दिसतोय त्यांना ब्रँड आणि इकडे त्यांना नरेंद्र मोदी दिसतात आहे. त्यामुळे इतर जे दुसरे ब्रँड आहे म्हणजे को स्पॉन्सर असतात तसे को ब्रँड जे त्यांच्या अलायन्समधले, त्यांनी ती काळजी आता घेतली पाहिजे गंभीरतेनं. यापुढे त्यांना रोखठोक भाजपा विरोधातली त्यांचं ब्रँडिंग होतं हे लक्षात ठेवून राहिलं पाहिजे, असे काही संकेत यातून मिळतात आहे का यावर त्यांना विचार करावा लागेल.
निश्चितपणे ते संकेत मिळतात. पण इंटरेस्टिंगली मला याच्यात अजून एक काय सर दिसते की बघा, काँग्रेसचं नुकसान जे आहे ते दिसत नाही आहे, पण काँग्रेसकडे महाराष्ट्रात लीडर पण दिसत नाही आहे. ॲटलिस्ट निवडणुकीच्या आधी काँग्रेसकडे तसंही काही दिसत नव्हतं, म्हणजे काही अगदीच काही फार आलबेल चांगली परिस्थिती असंही काही नाही आहे. काँग्रेसचा जनाधार जो आहे तो ही जी मतं आहेत की जे काँग्रेसवाले मान्य करत नाहीत, तर त्याचा अर्थ मला विचारायचा आहे की काँग्रेसवाले हे मान्य करत नाहीत की Rahul Gandhi ंच्या नेतृत्वावर त्यांना कायम प्रश्नचिन्हच दिसतं, दुसरं काही दिसत नाही. पण ह्या ज्या नव्याण्णव सत्त्याण्णव ज्या जागा दिसत आहेत ह्यात काही काँग्रेसवाल्यांचे कष्ट दिसत नाहीत राज्यातमध्ये, किंवा त्यांनी काही आंदोलन केलंय, त्यांनी काहीतरी एक मोहीम उभी केली वगैरे वगैरे. राज्यातल्या काँग्रेसचे काही कष्ट दिसत नाहीत. जे काही प्र प्रभाव आहे निश्चितपणे, आता बंटी पाटलांचा कोल्हापूरमध्ये असेल, ला ला अमित देशमुखांचा लातूरमध्ये असेल, किंवा अजून कोणाचा खाली अमरावतीमध्ये यशोमती यशोमती ठाकूरांचा असेल, असं असलं तरीसुद्धा आता काँग्रेसमध्ये सुद्धा जी काही कमाल आहे ती पण एकाच नावामुळे घडते असं म्हणायचं का मग?
नाही नाही त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आता महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेला धर्मांतर केलं आणि बौद्ध धर्म स्वीकारला, तो नागपूरला का स्वीकारला?
तर मी जनरली म्हणजे जातीचे उल्लेख, धर्माचे उल्लेख असे करत नाही, परंतु विदर्भात स्वीकारायचं कारण तिथे महारांची संख्या सर्वाधिक होती, एकत्रित असलेली कलेक्टिव्ह एका रिजनमध्ये, आणि त्यावेळेला सात लाख लोक आले होते तिथे आणि दोन तीन दिवस पुढे लोक येत होते, कारण त्या काळामध्ये कम्युनिकेशनची साधनं नव्हती. धर्मांतर झाल्यानंतर पुढचे दोन तीन दिवस लोक येत होते हजारो लाखोच्या संख्येने नागपूरला. आणि विदर्भामध्ये काँग्रेसकडे रेडीमेड वोट बँक जी आहे तीच वीस ते पंचवीस टक्क्याची आहे, म्हणजे जे काही झालं तरी ते हलणार नाही या पद्धतीची.
अच्छा.
त्यामुळे विदर्भ हा काँग्रेसचा बॅस्टियन मानला गेला वर्षानुवर्ष, म्हणजे आणीबाणी इंदिरा गांधींची लादली गेली. त्यानंतरच्या निवडणुकीत सगळीकडे काँग्रेस हारली पण विदर्भात हारली नव्हती. विदर्भ इंदिरा गांधींच्या पाठीशी होता हे बरेच लोक विसरतात. ज्यावेळेला सगळी पूर्णपणे सत्तांतर झालं देशात त्यावेळेला मनमोहन सिंग आले पण विदर्भामध्ये मुत्तेमवार एकटे आले होते नागपूरमध्ये, बाकी सगळे हरले होते, अशी अवस्था होती.
अच्छा.
तर विदर्भ हा तुलनेने कायम काँग्रेसच्या पाठीशी राहिलेला आहे तुलनेने वर्षानुवर्ष. तर त्याची कारणं ती आहेत, ऐतिहासिक कारणं आहेत की S C S T population असेल, दलित पॉप्युलेशन असेल. आता ही सगळी इक्वेशन जसं टेक्नॉलॉजीच्या आक्रमणामुळे टेक्नॉलॉजी ही सर्वदूर पसरली, त्यातनं हे भेद तुलनेने कमी होत आहेत. इकॉनॉमिक्स आणि टेक्नॉलॉजी या दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यातले हे सगळे भेद हळूहळू कमी करतात. विज्ञान हे कमी करतं, तसं तंत्रज्ञान कमी करतं, टेक्नॉलॉजी कमी करते आणि त्याच्या पुढे इकॉनॉमिक्स हे कमी करतं. आज आपण हे बघतो की मोबाईलवरनं अगदी समाजाच्या कुठल्याही आर्थिकदृष्ट्या खालच्या थरात काम करणारा माणूस एक एस एम एस पाठवून मी येणार आहे की येणार नाही हे कळवतो, पण टेक्नॉलॉजी एनेबल्स हिम.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते पूर्वी नव्हतं, त्यामुळे ते सगळे चातुर्वर्णातले थर वगैरे दिसायचे. आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आणि काँग्रेसची जी ट्रॅडिशनल वोट बँक आहे, शंभर सव्वाशे वर्षाचा पक्ष आहे, तो एका रात्रीत संपत नाही. जसं आपल्याला माहिती आहे उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला तरी शिवसेनेचे वोटर एका रात्रीत संपणार नाहीत. पक्ष कधीही लगेच संपत नाहीत कुठलेच, आणि विचारही संपत नाही. तसं काँग्रेस हा एक विचार आहे आणि राज Rahul Gandhi ंचं जे राजकारण आहे ते कन्सिस्टंट आहेत म्हणून त्यांची पॉप्युलरिटी चोवीस टक्के दिसते. तसंच ते जर त्या बेसिक पॉलिटिक्सच्या नियमांप्रमाणे वागले आणि काम केलं तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसकडे लिडरशिप नसली तरी तो विचार रुजलेला आहे. आपण ते गवत काँग्रेसचं आहे तर काँग्रेस गवत म्हणायचो, सगळीकडे पसरतं ते काँग्रेस, हा अर्थ त्याचा काढला गेला होता. तसं काँग्रेस सर्वदूर पसरलेली आहेच, ती एका रात्रीत जिवंत होते आणि आपल्याकडे वोटिंग हे पॉझिटिव्हली होत नाही, निगेटिव्ह होतं. हे नको म्हणून यांना आणा आणि त्या पातळीवर आजही काँग्रेस पुन्हा रिवाईव्ह होऊ शकते आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला आलं आत्ता या लोकसभेला, तर ते आत्ता या मतदार चाचण्यांमध्ये दिसतंय की देशपातळीवर सुद्धा त्यांच्या जागा कमी होत नाहीयेत आणि महाराष्ट्रात पण कमी होत नाहीत, एकीकडे ऑनस्लॉट असताना बीजेपीचं. हे इंटरेस्टिंग आहे.
आता आता.